विदर्भात पावसानं कहर केलाय. चंद्रपूर जिल्ह्यात अनेक तालुक्यांमध्ये तलाव फुटल्याच्या घटना समोर आल्या आहेत. तलाव फुटल्यानं अनेक गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चंद्रपूरच्या चिचपल्ली गावात तलाव फुटल्यानं 100 ते 150 घरांमध्ये पाणी शिरलंय. मागील 2 दिवसांपासून पाऊस होत आहे, यामुळं तलावाच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली होती. आज तलाव फुटून पाणी गावात शिरलं. घरातील साहित्यांचं मोठं नुकसान झालंय. यासोबतच 40 शेळ्याही दगावल्या आहेत. चिचपल्लीसह चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रम्हपुरी तालुक्यातल्या मालडोंगरी येथील तलाव फुटलाय. यामुळं धानोली -पोहा गावात पुराचे पाणी शिरलंय. तलाव फुटल्याने धानोली -पोहा गावातील 25 ते 30 घरांमध्ये पाणी शिरलं, तर शेकडो हेक्टर जमिनीतील पिके पाण्याखाली गेली आहेत.